Rashtrayswaha.
नेहमीच मला हा प्रश्न पडतो की पहिली एक दोन मिनिटे मी शांत उभा असतो, कारण मला कळत नाही savarkar कुठून सुरू करावे, कुठं काय सांगावं. कारण वयाच्या तेराव्या वर्षी शपथ घेतली, मारिता मारिता मरे तो झुंजेन, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा स्वराज्याभिषेक करीन किंवा चापेकर बंधूंसारखा फासावर लटकीन. ही तेरा वर्षाच्या पोराने शपथ घेतली आणि तिथून त्र्याऐंशीव्या वर्षापर्यंत म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत ही शपथ पाळली, प्रतिज्ञा केलेली पाळली, भारत मातेला दिलेलं वचन पाळलं. एवढा प्रचंड संघर्षमय असं आयुष्य जगलेला हा माणूस, त्याच्यात सत्तावीस वर्षांची शिक्षा, त्याच्यात पाच वर्ष इंग्लंडमध्ये जाऊन बॅरिस्टरचं प्रशिक्षण घेणं, महाविद्यालयीन आयुष्य, त्याच्यानंतर अंदमानची शिक्षा संपल्यानंतर रत्नागिरीमध्ये तेरा वर्ष स्थानबद्धतेमध्ये असताना अस्पृश्यता निवारणाचं कार्य आणि सदतीस सालानंतर पुन्हा एकदा स्वातंत्र्य युद्धामध्ये सहभाग आणि स्वातंत्र्यानंतरची स्वतंत्र भारतात सातत्याने त्यांची केली गेलेली अवहेलना, अपमान, अवमान आणि मग सगळ्यात शेवटी आता मृत्यूला कवटाळण्यासाठी समर्थ रामदास स्वामींसारखं प्रायोपवेशन करून स्वतःला संपवणं, जिवंत समाधी घेणारा हा शेवटचा नेता आहे, हा शेवटचा संन्यासी आहे. आता एवढ्या आयुष्यातलं सव्वा तासात काय सांगायचं हा मोठा प्रश्न आहे. नुसतं एक ने मजसीने परत मातृभूमीला ह्या एका गाण्याची पार्श्वभूमी, ह्या प्रत्येक वाक्याचा अर्थ सांगायला गेलो तर सव्वा ते दीड तास निघून जाईल. एक नुसतं hindu नृसिंह महाप्रभू शिवाजी राजा सांगायला तासभर जाईल. एक नुसतं जयदेव जयदेव जय श्री शिवराया ही शिवाजी महाराजांवरची आरती विश्लेषण करायला तासभर जाईल. त्यामुळे नेमकं काय सांगावं तर त्यांचे फार महत्त्वाचे जे आत्ताच्या काळाला अनुसरून काय गरजेचं आहे, आज कुठले savarkar अंमलात आणायला पाहिजेत, ते सगळ्यात महत्त्वाचे savarkar आज अंमलात आणायला हवे, ते जातीभेद संपवण्यासाठी अथक परिश्रम करणारे savarkar, जो आज या भारतीय समाजाला, महाराष्ट्राला आणि hindu समाजाला जातीचा जो शाप आली मिळालेला आहे आणि जातीभेद इतकं भयानक पद्धतीने वाढत चाललेला आहे.
म्हणून सावरकरांचं अस्पृश्यता निवारण एकोणीसशे चोवीस ते सदतीस रत्नागिरीमध्ये राहून, स्थानबद्धतेमध्ये राहून त्यांनी जे केलं ते समजून घेणं फार गरजेचं आहे. कारण चोवीस ते सदतीस त्या माणसाने रत्नागिरी जिल्हा अस्पृश्यता निवारण करत करत जवळजवळ यश संपादन करण्याच्या स्टेजपर्यंत आणलेला होता. आणि सदतीस नंतर आज पुन्हा दोन हजार चोवीस, बरोबर बघा शंभर वर्ष झाली. जेलमधनं सुटले येरवड्याच्या सहा जानेवारी एकोणीसशे चोवीस, तिथून त्यांना रत्नागिरीत नेलं, तिथे स्थानबद्धतेत ठेवलं, तिथून पुढे सदतीस सालापर्यंत बरोबर शंभर वर्ष झाली. त्यांनी तेव्हा शंभर वर्षापूर्वी सुरू केलेलं जात निर्मूलनाचं काम आजही संपलेलं नाही, संपलेलं नाही नव्हे, उलट ते वाढत गेलं. आज तर इतकी भयानक परिस्थिती आहे की दोन मित्रसुद्धा एकमेकांशी बोलताना एकमेकांच्या जातीचा आधी विचार करतात आणि मग एकमेकांशी बोलायचं काय ते ठरवतात. असं नव्हती परिस्थिती. अतिशय सहजपणे आपण एकमेकांच्या जातींबद्दल, एकमेकांच्या जातींमधल्या गुण आणि दोषांबद्दल मोकळेपणाने एकमेकांशी बोलत होतो. आम्ही नाटक सिनेमामध्ये चांभार चौकशा करू नकोस, ढोर मेहनत करू नकोस, अशा पद्धतीचे संवाद सहजपणे बोलत होतो. आता हे संवाद आम्ही बोलू शकत नाही. एखाद्याला राग आल्यानंतर मी मध्यंतरी त्या अग्निहोत्र मालिकेमध्ये माझ्या भावाला तो मला त्रास देतो असे प्रसंग होता, त्याच्यात मला तो कोंडून ठेवतो, खूप छळतो, तेव्हा मी त्याला म्हणतो अरे चांडाळा कुठे पापं फेडशील, तर हे वाक्यसुद्धा बोलायचं नाही असं चॅनलतर्फे सांगण्यात आलं दोन हजार एकवीस. तर मी विचारलं का ह्याच्यात काय आता प्रॉब्लेम आहे, ते म्हणाले नाही चांडाळ नावाचा समाज आहे. तर ह्याचा शोध मला दोन हजार एकवीस साली लागला. तुम्हाला माहीत होतं का कोणाला? तुम्हाला आज लागला. चांडाळ नावाचा समाज आहे तो दुखावला जाईल. बरं, ही तर भावना ज्या दुखावण्याची जी काही प्रक्रिया सुरू आहे सध्या, ही तर प्रत्येक व्यक्ती घरातनं कपडे एक वेळ घालणार नाही पण भावनेला बरोबर घेऊन जातो. आणि ती भावना इतकी नाजूक आहे, ती सतत कोणी फुंकर मारली तरी दुखावली जाते ती. असा हा दोन हजार चोवीसचा काळ आहे. आणि मग एकोणीसशे चोवीस साली हा माणूस घराच्या बाहेर पडला. काय करायला? जात संपवायला. का जात संपवायला निघाला? कारण शंभर वर्षानंतरची ही परिस्थिती त्यांना तेव्हाच कळली होती. सावरकरांना एवढा दूरदृष्टी असलेला नेताच नाही, स्वतः महात्मा गांधींनी याचं कौतुक केलेलं आहे. गांधीजी एका ठिकाणी म्हणाले होते की आमच्या आत्ताच्या तत्कालीन सर्व राजकीय पुढाऱ्यांमध्ये भविष्यातल्या संकटाची सर्वात जास्त वेगानं जर कोणाला जाणीव होत असेल तर ती मिस्टर सावरकरांना. गांधीजींचं वाक्य आहे, माझं नाही.
Rashtraya Swaha.